आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार बागलाणकर, मी चेतना राजपूत बागलाण वृत्तांत ह्या चॅनलकडून तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आजच्या बातम्यांना सुरुवात करते. बागलाण तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकींचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पक्षाकडे तिकिटासाठी रस्सीखेच सुरू केली असून निवडणुकीत मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. अनेकाच्या गुडघ्याला बासिंग, पण उमेदवारीची माळ कुणाला असा प्रश्न उभा टाकला आहे. गेल्या निवडणुकीत शिवसेना, भाजपा युती व काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी अशी सरळ लढत झाली. मात्र यावेळेस महायुती व महाविकास आघाडी यांच्यात सरळ लढत होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. बागलाण तालुक्यात सात जिल्हा परिषद गट व चौदा पंचायत समिती गण आहेत. या पंचवार्षिक निवडणुकीतून एकूण पाच महिला जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व करणार आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर काही विद्यमान सदस्यांची मात्र पंचायत झाली असून ठेंगोडा व ब्राह्मणगाव जिल्हा परिषद गट ओबीसी महिला राखीव राहिल्याने मीना सुरेश मोरे व लता विलास बच्छाव या विद्यमान सदस्यांना पुन्हा या गटातून निवडणूक लढण्याची संधी मिळू शकते. ठेंगोडा हा जिल्हा परिषद गट ओबीसी महिला राखीव झाला असून ठेंगोडा जिल्हा परिषद गटात ठेंगोडा व मुजवाड या दोन गणांचा समावेश आहे. या गटात विद्यमान जिल्हा परिषद सदस्य मीना सुरेश मोरे यांच्यासह अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्या निवडणुकीतील मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. मतदारांच्या गाठीभेटी व मते जाणून घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. जायखेडा जिल्हा परिषद गट हा ओबीसी राखीव राहिला आहे. जायखेडा जिल्हा परिषद गटात जायखेडा व कोडबेल या दोन पंचायत समिती गणांचा समावेश आहे. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य यतीन पगार यांच्यासह अनेक इच्छुकांनी आपापल्या मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. विरगाव जिल्हा परिषद गट हा आरक्षणात जसे तेच आदिवासी राखीव राहिला आहे. या जिल्हा परिषद गटात वीरगाव व चौंधाणे या गणांचा समावेश होतो. या गटातून विद्यमान सदस्या साधना वसंत गवळी यांच्यासह अनेक इच्छुकांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. ब्राह्मणगाव गट हा जैसे ते ओबीसी महिला राखीव राहिला आहे. या गटात ब्राह्मणगाव व लखमापूर या दोन गणांचा समावेश होतो. या गटात विद्यमान सदस्या लता विलास बच्छाव यांच्यासह अनेक इच्छुकांची भाऊगर्दी निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे मानूर जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जमाती महिला राखीव झाला आहे. या गटात मानूर व डांग सोंदाने या दोन गणांचा समावेश होतो. मात्र मानूर गट हा महिला राखीव झाल्याने विद्यमान जिल्हा परिषद सदस्य गणेश अहिरे यांची मात्र चांगलीच पंचायत झाली आहे.
या गटात इच्छुक उमेदवारांनी आपापली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. ताहराबाद जिल्हा परिषद गट हा पूर्वीप्रमाणेच अनुसूचित जमाती महिला राखीव झाला आहे. ताहराबाद गटात अंतापूर व ताहराबाद या दोन गणांचा समावेश आहे. ताहराबाद गटातूनही अनेक इच्छुक उमेदवारांनी आपली कंबर कसली आहे. मात्र ताहराबाद गट हा राखीव झाल्यामुळे सर्वसाधारण वर्गाची संधी हुकली आहे व तसेच नामपूर जिल्हा परिषद गट पूर्वी राखीव असल्याने यावेळी मात्र सर्वसाधारण महिलेकरता खुला झाल्याने अनेक इच्छुकांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. नामपूर गटात अंबासन व नामपूर या दोन गणांचा समावेश आहे. बागलाण तालुक्यातील ही जिल्हा परिषदेची लढत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. परंतु पुलाखालून बरेच पाणी वाहून गेल्यामुळे कोणता उमेदवार कोणत्या पक्षाकडून उमेदवारी घेईल याबाबत बरीचशी साशंकता आहे. प्रचंड अनिश्चितता दिसून येत आहे. जर ऐन वेळेस तिसरा गट जर सक्रिय झाला तर मग मात्र निवडणुकीत रंजकता येईल. होणार असलेली जिल्हा परिषदेची निवडणूक मात्र अतिशय रंजक ठरेल यात तीळ मात्र शंका नाही. बागलाण वृत्तांतसाठी कॅमेरामन सागर खरेसह मी चेतना राजपूत.